नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज.
राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांची ध्येय धोरणे मिरज तालुक्यात तानाजी दळवी आणि बाळासाहेब ओमासे राबवत आहेत. त्याचाच एक भाग स्वराज्य सप्ताह या कार्यक्रमातून दिसून आला. राष्ट्रवादी पक्षात तानाजी दळवी दाखल झाल्याने मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी भक्कम झाली आहे आणि लोकांची कामे करत नवयुवकांना पक्षात आणण्याचे काम हे दोघे करत आहेत. राष्ट्रवादी येण्याचा युवकांचा चांगला मानस आहे. तानाजी दळवी यांचा संपर्क मोठा असल्याने भविष्यात राष्ट्रवादी पक्षात इन्कमिंग वाढणार आहे. नुकताच बेळंकीमध्ये विद्यादीप शाळेमध्ये स्वराज्य सप्ताहानिमित्त वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अशा उपक्रमांची गरज आहे, असं तानाजी दळवी म्हणाले. अजितदादा पवार यांची ध्येय धोरणे दळवी राबवत आहेत. यापूर्वी एरंडोलीचे सरपंच असताना दळवी यांनी गावात मोठी विकास कामे केली होती. त्याचाच भाग म्हणून आज तालुक्याच्या राजकारणात मोठा त्यांचा गट निर्माण झाला आहे. येणाऱ्या काळात पक्षाची मोठी जबाबदारी त्यांना मिळू शकते. सुनील पाटील, 7 star news, Miraj.